सालाबाद प्रमाणे श्री प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त समस्त ग्रामस्थ नागठाणे, तालुका जिल्हा सातारा यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक मानाचं, परंपरेचं पारंपरिक मैदान आज मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ज्या मैदानाला अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास पाचशे नव्याण्णव बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या स्पर्धेची शोभा वाढवली, त्याबद्दल यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ नागठाणे यांच्या वतीनं सर्व सहभागी बैलगाडी मालकांचं मनापासून हार्दिक आभार. त्याचबरोबर आजच्या या मैदानासाठी या नागठाणे पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचा देखील मनपूर्वक आभार. आजचं मैदान आणि आजच्या या मैदानासाठी सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते आदरणीय राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर आपला देखील या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी निकाली पंच म्हणून आदरणीय सुरेश पैलवान आणि गावचे सर्व पंच यांचा देखील मनपूर्वक आभार. आजचं मैदान पी थ्री युट्यूब चॅनेल या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपित झालं, त्यांचा देखील मनपूर्वक आभार. आजच्या मैदानाला सुंदर असं नंबर टेकिंग म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते घरचे आबा आणि सतीशराव आपलं देखील मनपूर्वक आभार.
हॅलो
त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी सर्व युट्यूबर चॅनेल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामध्ये मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ, मिस्टर ऋषी, त्याचबरोबर काल रात्री लॉट काढत असताना महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा युट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा गणेश तांबे आपलं देखील मनपूर्वक आभार.
हॅलो, हा येत निकाल पकडते बघ इथं काय.
त्याचबरोबर चांगभलं युट्यूब चॅनलचे पुष्कर आपलं देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर इतर सर्व चॅनल आपलं देखील मनपूर्वक आभार. आपलं या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करून आजच्या मैदानाला या ठिकाणी सुंदर असं समायोजन केलं किरण शेठ विसे यांनी, आपलं देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर लेखनिक म्हणून काम पाहिलं विकी सावंत यांनी, त्यांचं देखील मनपूर्वक आभार. सर्वांचा आभार व्यक्त करून या ठिकाणी पंचांनी या ठिकाणी जो निर्णय दिलाय तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये एकूण सदुसष्ट गट झाले. सदुसष्ट गटामध्ये एकूण गट क्रमांक तेरा आणि गट क्रमांक सहासष्ट मध्ये या दोन गटात सामना झाला. एकोणसत्तर गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. एकोणसत्तर गटामध्ये एकोणसत्तर गाड्यामध्ये या ठिकाणी आठ सेमी झाले. पहिले पाच सेमी नऊ नऊ न झाले आणि राहिलेले तीन सेमी हे आठ आठ न झाले. एकूण आठ गाड्या फायनल साठी पात्र झाल्या आणि त्या आठ गाड्या फायनलला पळाल्या. त्यामध्ये आठ नंबरचे मानकरी या महाराष्ट्र केसरी नागठाणकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी Shri Pritam Jaysingh Jadhav Chiplun hotel prince Chitrya fans club Apshinge military या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला गणा फॅन्स क्लब बेडसगाव बेडसगावकरांचा या ठिकाणी गणा भाऊ पाहिला आणि त्याच्या बाजूला अभिजित पवार निगडे निगडेकरांचा पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, गणाभावानी पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त समस्त ग्रामस्थ नागठाणकरांचं एक महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानाचा सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्री सिद्धिविनायक प्रसन्न विनायक शेठ देशमुख जितेंद्र शेठ देशमुख बेचाळीस बेचाळीस सरकार लेंगरेकर महाराष्ट्र केसरी प्रणव रायवर शेंद्रेकर स्वरांजली पवार कलेढोण श्याम कदम विटा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या मालकाचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे असा या ठिकाणी गाडीला पाहिला सिद्धिविनायक प्रसन्न विनायक शेठ देशमुख लेंगरे जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे बेचाळीस बेचाळीस सरकार ग्रुप लेंगरे प्रणव शेवरेकर यांचा या ठिकाणी डायमंड उर्फ घोडा पाहिला आणि त्याच्या या ठिकाणी उजवा पाहिला अमोलदाजी आसाम श्याम कदम वैभव कदम स्वरांजली पवार यांचा या ठिकाणी विटेकरांचा चेंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, चेंडू आणि डायमंडची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं एक महाराष्ट्र केसरी मानाचं परंपरेचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री मानकेश्वर प्रसन्न वैष्णवी युवराज सेवाळे उंडाळे कापील या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मानकेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज सेवाळे उंडाळे कापिलकरांचा या ठिकाणी सरदार पाहिला आणि त्याच्या बाजूला डावीला पाहिला शैलेशबा पवार चित्ता वजीर ग्रुप मुळसे राहुल वचका वीर याचा या ठिकाणी वजीर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सरदार आणि वजीरची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक मानाचं परंपरेचं महाराष्ट्र केसरी मैदान प्रभू श्रीराम रथोत्सव आणि या रथोत्सवानिमित्त सादर केलं जातं सालाबादप्रमाणे नागठाणकरांच्या माध्यमातून आणि या मैदानाचा पंचम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी कुमारी काव्या महेश साळुंके हॉटेल मातोश्री नागठाणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, रुद्रा पॅच क्लब सूरज सुभाष येवले संभाजी येवले वडीकरांचा या ठिकाणी पुष्पा पाहिला आणि त्याच्या तुला उजवीला पाहिला ले संदीप काका हरपळे फुरसुंगी लक्ष्मण ठाकूर बुलढाणा यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पुष्पा आणि अर्जुनची गाडी ते आजच्या मैदानातील या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले.
नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदानाने या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कुमारी वीरांगणा जयदीप पवार जकातवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पा पाहिली. उजवीला पाहिला सातारा ज्वेलर्स सातारा संजय पोतेकर शेंद्रे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे पलवान सुभाष तात्या मागणे आणि गुंडा पवार नांदवळ यांचा या ठिकाणी वजीर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली अर्जुन आणि वजीरची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे चार नंबरचे मानकरी ठरले.
प्रभू श्रीराम रथोत्सव आणि या रथोत्सवानिमित्त यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वैभव सेठ साळुंके, नागेशदादा साळुंके नागठाणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैभव साळुंके नागठाणे नागेदादा साळुंके नागठाणे याच्या नावावरती या ठिकाणी नसीब आजमावलं. उजवीला पाहिला जीवन्यावर नाव दिनेश गावन उरणबोरी यांचा या ठिकाणी सुंदर आणि त्याच्या तुला डावीला पाहिला सिद्धी आनंद सावंत पळसखेल जम्मू काश्मीर पप्पू सेठ तारगाव यांचा या ठिकाणी रुद्रा. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि रुद्राची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
त्याचबरोबर आज संपन्न झालेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये या ठिकाणी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला श्री महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवड फुरसुंगी पुणे कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद आणि मोहन वाघमारे साय शिरंबेकरांचा या ठिकाणी किसना पाहिला आणि त्यांच्या जोडला शंकर यादव काले दबंग ग्रुप काले यांचा या ठिकाणी टग्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. किसना आणि टग्याची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि ओरिजिनल महाराष्ट्र केसरी नागठाणकरांचं प्रभू श्रीराम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं बैलगाडी शर्यतीतलं एक मानाचं परंपरेचं पारंपरिक मैदान आणि या महाराष्ट्र केसरी सण दोन हजार सव्वीस चे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ सौभाग्यवती भीमल सयाजी मोहिते नागठाणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला उत्तम गवे दहिवली बदलापूर किरणाप्पा कालगाव शाळगाव लोकनियुक्त सरपंच सोमनाथ चव्हाण कालगाव महेश अप्पा कालगाव आणि शुभमान्ना पवार यांचा या ठिकाणी रैना पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला. बरेच दिवस या ठिकाणी बैल आजारात होता परंतु आज या ठिकाणी कमबॅक केला. असा या ठिकाणी परवा अजित जगताप कारुंडे अमरसिंह जगताप कारुंडेकरांचा या ठिकाणी वरगुंड चिक्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. रैना आणि चिक्याची गाडी ती आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.